या मुळात ही जी लक्ष्मीपूजनाचा जो दिवस असतो ही एक आमोशा असते. या आमोशेला चंद्र कधी त्या ठिकाणी नसतो, पूर्णतः अंधार असतो. आणि अशा असलेल्या किट्ट अंधारामध्ये एक छोटासा जो दिवा असतो त्याचा प्रताप बघा कसा आहे. या छोट्याशा दिव्याचा प्रताप असा असतो की तो छोटासा दिवा जर लावला तर त्याचा परिणाम असा होतो की लख प्रकाश पडतो बघा. म्हणून या छोट्याशा दिव्याला कमी समजायचं नाही. हो, या छोट्याशा दिव्याला कमी समजायचं नाही. पण आपण काय करतो, छोटा आजार असेल त्याला सुद्धा कमी समजतो. म्हणून आजार जरी छोटा असला, शत्रू जरी छोटा असला तरी त्याला कमी समजू नये. म्हणून बघा ना, आपण म्हणतो ना मोठा महाराज बोलवा, अरे मोठा महाराज पण ज्ञानोबा तुकोबारायांवरच सांगणार आहे आणि छोटा महाराज सुद्धा ज्ञानोबा तुकोबारायांवरच सांगणार आहे. म्हणून मोठा असला किंवा मोठे असले किंवा छोटे असले तरी ते विचार कोणता मानतील, तर ते वैदिक सनातन हिंदू संस्कृतीचाच विचार मानतील, वारकरी संप्रदायाचाच विचार मानतील. म्हणून बघा, विंचवा छोटा असला काय आणि मोठा असला काय, डंका मात्र त्याचा सारखाच असतो. म्हणून अगदी तसंच आहे, दीपकलिका ही छोटी आहे. हा, ज्ञानोबा म्हणतात ना, जैसी दीपकलिका धाकुटी परी बहुत तेजाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी ठेकुटी म्हणू नये. हा, म्हणून ज्ञानोबा म्हणतात की दीपकलिका आहे एकदम छोटी आहे, परंतु तिचा प्रताप केवढा आहे. ती जर समजा अंधार किट्ट आहे, एखाद्या खोलीमध्ये पूर्णतः अंधार आहे, त्या खोलीला पूर्णतः भरायचंय कशाने, प्रकाशाने. प्रकाशाने जर तिला भरायचं असेल तर तिथे छोटासा दिवा जर आपण लावला तर संपूर्ण खोलीमध्ये पूर्ण हो त्याच्यामध्ये लख प्रकाश पडतो. परी बहु तेजाते प्रगटे. अगदी त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे एखादी छोटासा दिवा लावला तर संपूर्ण खोली, संपूर्ण रूम लख प्रकाशाने त्या ठिकाणी भरून जाते. अगदी त्याचप्रमाणे तैसी सद्बुद्धी ठेकुटी म्हणू नये. हो, म्हणून बघा, बावीस वर्षापूर्वी तेवीस वर्षापूर्वी एक सद्बुद्धी सुचली या परिसरातल्या सर्व भाविकांना, वैष्णवांना, सज्जन शक्तीला सद्बुद्धी सुचली की या ठिकाणी पंढरीश पांडुरंग परमात्मा आले पाहिजे.
तदनंतर परत सद्बुद्धी सुचली, या ठिकाणी समर्थ सद्गुरू गजानन महाराज या ठिकाणी आले पाहिजे. त्यानंतर परत सद्बुद्धी सुचली, या ठिकाणी साईनाथ महाराज आले पाहिजे. म्हणून ही सुचलेली सद्बुद्धी ही छोटी होती, परंतु तिला छोटं म्हणू नये. त्याचा परिणाम बघा काय झाला, या लहान लहान लेकरांना विष्णू सहस्रनाम पाठ झालं. सद्गुरू नाईकदादांचं हेच ध्येय होतं की लहान लेकरांना विष्णू सहस्रनाम जमावं. तदनंतर हे सगळं वाढत गेलं, हरिपाठ पाठ झाले, गजानन बाबांची बावन्नी पाठ झाली, लहान लेकरांना हे संस्कार प्राप्त झाले. त्याचा परिणाम असा झाला की सोयगावातील पंचक्रोशीतील घराघरामध्ये गल्ली गल्लीमध्ये जागोजागी हरिपाठ होऊ लागले, जागोजागी त्या ठिकाणी गजानन बाबांची बावन्नी होऊ लागली. आणि त्याचा परिणाम हा झाला की या सद्बुद्धीने काय झालं तर जिकडे तिकडे व्यसनाधीनता संपली आणि तैसी सद्बुद्धी थेकुटी म्हणू नये. म्हणून वेळोवेळी भगवान परमात्मा परमात्मा अवताराला येऊन दुष्ट दुर्जनांचा जसा निपात करतात, यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हे भगवान परमात्म्याचं काम आहे. म्हणून हे काम करताना परमात्मा वेळोवेळी येणार नाही, म्हणून संत सज्जनांच्या हातामध्ये ही अविवेकाची काजळी फेडण्याचं कार्य आणि विवेकरूप हा दिवा पेटवण्याचं कार्य हे संतांच्या हातामध्ये आहे. म्हणून संत म्हणतात, ज्ञानोबाराया म्हणतात, मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी. म्हणून बघा, दिवाळी तर आपण साजरी करतो, दुर्गोत्सव आपण करतो, अजून त्या ठिकाणी गणेशोत्सव आपण करतो, परंतु गणेशोत्सव करायचा कसा? गणेशोत्सव करायचा कसा? गणपती बसवायचा, देवी बसवायचे, तिथे पत्ते खेळायचे का? तर त्याला गणेशोत्सव दुर्गोत्सव म्हणत नाही. हो, म्हणून त्या ठिकाणी गणेशोत्सव करायचा असेल तर गणपती तर शीर्षाचं पारायण तिथे झालं पाहिजे. दुर्गोत्सव करायचा असेल तर दुर्गा सप्तशती झाली पाहिजे, दुर्गा माता दौड झाली पाहिजे. हो, याला त्या ठिकाणी दुर्गोत्सव म्हणतात. नाहीतर आपण काय करतो, त्या ठिकाणी गणेशोत्सव दुर्गोत्सव करतो, लाखो रुपयाचे त्या ठिकाणी आपण खर्च करतो, परंतु त्या माध्यमातून संस्कृती मात्र जतन होत नाही, विकृती झाल्याशिवाय राहत नाही, गावातील सगळं वातावरण बिघडल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये असं कुठे लिहिलेलं नाहीये की बा असा खर्च करावा, नाईन्टी मारून घ्यावी, थोडस झुलावं, असं कुठल्या धर्मग्रंथात लिहिलेलं नाहीये. म्हणून संत सांगतील त्याप्रमाणे उत्सव झाले पाहिजेत. दसरा कसा असावा, दिवाळी कशी असावी. दिवाळी आली अत्यंत खर्चिक पद्धतीने आपण दिवाळी करतो, परंतु या दिवाळीमध्ये काळी पिशवी घरी आणलीच पाहिजे असं काही नाही. या दिवाळीमध्ये काय करायचंय तर दिवा लावायचा आहे. हा झाला लौकिक दृष्टीने विचार. फटाके फोडायचे, हो फटाके फोडायचे, लगेच त्या ठिकाणी आपल्याला धर्मद्रोही लोक सांगतात फटाके फोडू नका, प्रदूषण होतं, प्रदूषण होतं. अरे ज्यांचं प्रबोधन करायचं तेच लोक आपलं प्रबोधन करतात की प्रदूषण होतं. हो प्रदूषण होतं, म्हणून ही तर विकृती आहे. परंतु त्यामागची संस्कृती जी आहे ती संतांनी सांगितलेली आहे की अज्ञानरूपी अंधकार घालवायचा असेल तर ज्ञानरूपी दिवा लावला पाहिजे. म्हणून अविवेक रूपी जी काजळी त्याच्यावर आलेली आहे ती काजळी आपल्याला बाजूला काढायची, कारण की तो दिवा कधी विझणारच नाही. तो विझणारा दिवा नाही ना. हा हा दिवा कधी विझत नसतो आणि हा न विझणारा दिवा त्याला फक्त काय येतं, काजळी येते. ती काजळी आपल्याला बाजूला करायची आहे. म्हणून ज्ञानोबा म्हणतात ना, ज्ञानोबारायांच्या आरतीमध्ये उल्लेख आहे ना की लोपले ज्ञान जगी हित नेना कोणी. ते ज्ञान लुप्त झालं नाही, ते फक्त लोपलं होतं. त्याला त्याच्यावरची अविवेकाची काजळी ज्ञानोबारायांनी बाजूला केली आणि काय केलं, त्या श्रीमद भगवद्गीतेवर असलेलं संस्कृत भाषेचं कुलूप ते तोडलं, त्याला बाजूला केलं आणि ती गीता देवी सर्व छप्पन्न भाषांचा गौरव करत ज्ञानोबारायांनी सर्वांसाठी खुली केली. म्हणून ज्ञानोबारायांनी तेच केलं. म्हणून ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात की मी अविवेकाची काजळी फेडोने विवेक दीप उजळे. म्हणून ही जी दिवाळी आहे ही सर्वसामान्य लोकांची दिवाळी नाही, ही योगियांची दिवाळी आहे. म्हणून आपल्याला ज्ञानोबारायांनी योग सांगितला. भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा हा सुद्धा कोण आहे त्या ठिकाणी महायोगपीठ आहे. महायोगपीठ, योग म्हणजे जोडणे. ऐका बरं का, योग म्हणजे जोडणे आणि महायोग म्हणजे सर्वांना जोडणे. इतक्या लोकांना जोडायचे, इतक्या लोकांना जोडायचे की तिथे कुठल्याही जातीचा कुठल्याही धर्माचा व्यक्ती त्या ठिकाणी बाजूला राहू शकत नाही. अशा सर्वांचं जे पीठ आहे ते महायोगपीठ आहे, ते म्हणजे पंढरीश पांडुरंग परमात्मा. त्या ठिकाणी चोखा मेळा जातीचे महाराज ऐक्य करी कबीर मोमीन लतीफ मुसलमान सेना नावी जाण विष्णुदास. हो अशा प्रकारे सर्व जातीचे सर्व धर्माचे, हो शेख मोहम्मद असतील, कबीर असतील आणि चोखोबारा असतील, निळोबारा असतील, सर्व यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर. म्हणून ही जी अविवेकाची काजळ एकदा बाजूला झाली तर योगियांची जी दिवाळी आहे ती दिवाळी आल्यानंतर जेव्हा हा दिवा अज्ञानरूपी अंधकार बाजूला होऊन हा दिवा लख त्या ठिकाणी लागेल, हा दिवा लागल्यानंतर सर्व जातीवाद, सर्व भाषावाद, सर्व प्रांतवाद सर्व बाजूला होऊन जाईल आणि सर्व त्या ठिकाणी एकत्र एका भगव्या ध्वजाखाली पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणाजवळ सर्व संतांच्या हो त्या ठिकाणी एकत्र होतील आणि ही खरी दिवाळी असेल, ही खरी दिवाळी असेल. पण तेव्हा त्याला खरी दिवाळी म्हणतात. म्हणून ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. म्हणून योगी मुनिजन संत महात्मे, जेवढे संत महात्मे आले त्यांना ही दिवाळी अपेक्षित आहे. सर्व जातीचे सर्व धर्माचे एकत्र आले पाहिजे. सर्व आपापल्या एकमेकांकडे बघताना कोणाला एकमेकाची जात दिसायला नको, एकमेकाचा धर्म दिसायला नको, सर्व एकत्र यावे आणि भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे भक्त म्हणून सर्वांनी एकमेकांकडे बघावं. एकमेकांकडे आम्ही वारकरी आहोत असं म्हणून बघावं, आम्ही साधक आहोत, आमचं ध्येय एक आहे. आमची जरी उपासना पद्धत वेगळी असली तरी सुद्धा आमचं ध्येय मात्र एकच आहे की त्या सत्यम परम धीमही असलेल्या परमात्म्यापर्यंत जाणं आमचं ते ध्येय आहे. म्हणून ही दिवाळी संतांना अपेक्षित आहे. मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. उठाला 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 उठाला. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज.